ज्या विद्यार्थ्यांना फर्स्ट राऊंडमध्ये ग्रुप बीमध्ये किंवा ग्रुप एमध्ये कॉलेज भेटलं असेल त्यांचं पहिल्यांदा कॉंग्रॅच्युलेशन. आणि ज्या विद्यार्थ्यांना ग्रुप बी किंवा ग्रुप एमध्ये फर्स्ट राऊंडमध्ये कॉलेज भेटलं नसेल त्यांच्यासाठी हा व्हिडिओ. ह्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहोत ज्यांना कॉलेज भेटलं आहे आणि ज्यांना नाही भेटलं त्यांनी आता पुढच्या प्रोसेसमध्ये काय करावं, काय केलं पाहिजे. तर पहिल्यांदा ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज भेटलं आहे त्यांनी ते कॉलेज जॉईन करावं, पण तिथं जाऊन जो रिटेन्शन फॉर्म असतो तो भरू नये. जरी कॉलेज तुम्हाला चांगलं वाटलं त्यावेळेस तरी पण भरू नये, कारण जर तुम्हाला त्यापेक्षा चांगलं कॉलेज भेटलं तर नंतर तुम्हाला ते सीट सोडता येणार नाही आहे. जर तुम्हाला फ्री एक्झिट घ्यायचं असेल, म्हणजे जर जॉईन करायचं नसेल सीट, तरी पण तुम्ही जर ट्राय करा जॉईन करायचा, कारण तुम्हाला त्यावेळेस समजून जाईल की तुमच्याकडे जे रिक्वायर्ड डॉक्युमेंट आहेत का नाही, त्यामध्ये काय चुका आहेत ते तुम्हाला त्यावेळेस समजेल. आणि जेणेकरून जर तुम्ही सेकंड राऊंडमध्ये पार्टिसिपेट झाला तर तुम्हाला टाईम भेटेल डॉक्युमेंट करेक्ट करण्यासाठी, किंवा एखादा डॉक्युमेंट नसेल तर त्यासाठी पण तुम्हाला टाईम भेटणार आहे. आता राहतो प्रश्न त्या विद्यार्थ्यांना ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज आणखीन पण फर्स्ट राऊंडमध्ये भेटलेलं नाही आहे किंवा त्यांचा स्कोअर थोडा कमी आहे, रँक थोडी जास्त आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी पहिलं काम हे करायचं आहे की कट ऑफ ऑल कॉलेजचा, म्हणजे जे कॉलेज आहेत प्रायव्हेट असू द्या, government, semi government, MBBS, BMS, BHMS, BPT, सगळ्या कॉलेजचा कट ऑफ एकदा बघून घ्यावा आणि तुमच्या रँकनुसार कोणतं कॉलेज, कोणता कोर्स तुम्हाला भेटू शकतो सेकंड राऊंडमध्ये, त्याच्यानुसार तुम्ही तुमची जी प्रेफरन्स लिस्ट आहे किंवा जे कॉलेज चॉईस फिलिंग करण्यासाठी आपल्याला टाकावे लागणार आहे ते एकदा परफेक्ट बनवून घ्या किंवा त्यासाठी कोणाची तरी मदत घ्या. आणि कट ऑफ बघून जर तुम्हाला असं वाटलं की आपल्याला आपल्याला पाहिजे तो कोर्स किंवा पाहिजे ते कॉलेज भेटणार नाही आहे, तर अल्टरनेटिव्ह ऑप्शन शोधा, कारण जर एकदा काउन्सिलिंग निघून गेली आणि ॲडमिशन जर तुमचं नाही झालं तर तुमचं एक वर्ष वाया जाऊ शकतं. तर हे होतं ज्यांना कॉलेज भेटलं आणि ज्यांना नाही भेटलं त्यांनी काय करावं. अशाच माहितीसाठी चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि जर कोणता डाऊट राहिला असेल काउन्सिलिंगबद्दल तर कमेंटमध्ये टाका, त्याचा आन्सर भेटेन. आजसाठी एवढंच, धन्यवाद.